वैभव नाईकवाडी खून प्रकरणाचा तपास सीआयडीकडे देण्यात यावा या मागणीकरिता अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना वंचित बहुजन आघाडीनं निवेदन दिलंय. वैभव नाईकवाडी या युवकाच्या अमानुष खुनाच्या प्रकरणात पोलीस विभागाच्या निष्काळजीपणाचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीनं केलाय. वैभवचं अपहरण करून निर्घृण खून करण्यात आला आणि मृतदेह केतकाई परिसरात जाळून टाकण्यात आला. या घटनेची माहिती पोलीस ठाण्याच्या एका अधिकाऱ्याला असूनही त्यानं याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आलाय. तर या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेत संबंधित गुन्ह्याचा तपास सीआयडीकडे द्यावा आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्याची तसेच आरोपींची नार्को टेस्ट करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या शिष्टमंडळात मयत वैभवची आई सीमा नाईकवाडी यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे, शहर अध्यक्ष हनीफ शेख, ॲडव्होकेट योगेश गुंजाळ, JD Shirsat, Devidas Bhalerao, Ganesh Raut, Prasad Bhivsane, Raju Bhingardive आदी पदाधिकारी उपस्थित होते. तर काही महिन्यांपूर्वी वैभव नाईकवाडी याचं अपहरण करून त्याला जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीतच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर आरोपींनी मृतदेह केतकाई परिसरात नेऊन पुरावा नष्ट करण्याहेतू जाळून टाकला. विशेष म्हणजे या मारहाणीचे फोटो आणि व्हिडिओ आरोपींनी MIDC police ठाण्याच्या अधिकाऱ्याला पाठवले होते, तरीही पोलीस अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष करून ते निवांत बसून राहिले. पोलिसांनी वेळीच काही केलं असतं तर वैभवचा जीव वाचू शकला असता. वैभवच्या अपहरणाच्या दिवशी त्याच्या आईनं तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती, परंतु तोफखाना पोलीस ठाण्यातूनही कोणतीच ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे दोन पोलीस ठाण्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे एका अल्पवयीन मुलाचा बळी गेला असल्याचा आरोप करण्यात आलाय. या घटनेत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपींना आर्थिक स्वार्थापोटी VIP वागणूक दिली असून त्यांना या गुन्ह्यातून वगळून टाकलं असल्याचं निवेदनात म्हटलंय. तर या अधिकाऱ्यांचे call details, CDR record, call recording आणि बँक खात्यांची सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर या गंभीर गुन्ह्याचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात यावा, संबंधित पोलीस अधिकाऱ्याची आणि आरोपींची नार्को टेस्ट करावी अशी मागणी देखील वंचित बहुजन आघाडीनं केली आहे.
सीमा शिवाजी नाईकवाडी. मी आज इथं आले होते, तर माझ्या मुलाला मारून टाकलं. तर त्यांनी बाकीचे जे फिरते तर त्यांना आतमध्ये काही टाकलेलं नाही. त्यांच्या सांगण्यावरनं सगळं केलं. त्यांनी बघितलं पण तोफखान्यात तक्रार दिली. त्यांनी 3 दिवस तक्रार माझी घेतली नाही. चौथ्या दिवशी तक्रार घेतली, मग तिथून पुढं त्यांनी तपास लावला. तर त्यांनी जर लवकर दक्षता घेतली असती तर माझा मुलगा वाचला असता.
आज पोलीस अधीक्षक कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलीस अधीक्षक साहेबांना वैभव शिवाजी नाईकवाडी याच्याविषयी निवेदन देण्यात आलं. या निवेदनात आम्ही याचा जो हत्या झालेली त्या प्रकरणाचा CIDकडं वर्ग करण्यात यावा, त्याचबरोबर आरोपीचे आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी जी दिरंगाई केली, कर्तव्यात कसूर केलं, यांचे पण नार्को टेस्ट करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर SP साहेबांनी आम्हाला असंही सांगितले की या प्रकरणाचा आम्ही लवकरात लवकर छडा लावून आणि CIDकडे कसं वर्ग होईल याकडे आम्ही प्रयत्न करू आणि 100% आम्ही जे नाईकवाडी कुटुंबावर जे काय अन्याय झालेला आहे त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही तत्पर राहू असं सांगितलं.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahilyanagar.